माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी यांची मासिक गुन्हे आढावा बैठक आज दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी घेतली सदर बैठकीमध्ये मागील महिन्यात दाखल उघड गुन्हे प्रलंबित गुन्ह्यांचा निपटारा अकस्मात मयत अर्ज चौकशी याबाबत माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन गुन्हे निर्गती करणेबाबत आदेशित केले या बैठकीमध्ये के मागील काळात झालेले बंदोबस्त तसेच कायदा सुव्यवस्थेच्या घटना याबाबतचा आढावा घेऊन येणाऱ्या काळातील सण आणि उत्सव याबाबत माहिती घेतली येणाऱ्या काळात कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या गुन्ह्या आढावा बैठकीदरम्यान गंभीर दखल गुन्ह्यांची उकल तसेच इतर उत्कृष्ट कामगिरीबाबत सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला तसेच भविष्यात अशाच प्रकारे उत्कृष्ट कामगिरी करण्याबाबत शुभेच्छा दिल्या सांगली जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक असोसिएशनतर्फे पदाधिकारी यांनी माननीय या पोलीस अधीक्षक संदीप गुगे सांगली यांची भेट घेऊन हॉटेल व्यावसायिकांना धमकावणं खंडणी मागणं तसेच त्रास देणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत निवेदन दिलं असल्याचं सांगून त्यांनी हॉटेल व्यावसायिकांना सदरबाबत डायल एकशे बारा नियंत्रण कक्ष सांगली आणि नजिकचे पोलीस ठाणे येथे तात्काळ कॉल करून निर्भयपणे तक्रार देण्याबाबत आवाहन केलं असल्याचं म्हटलं आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना हॉटेल व्यावसायिकांना त्रास देणाऱ्या इसमांबाबत तक्रारी प्राप्त होतात तात्काळ तक्रार दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं आहे आज सांगली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असणारे वयोमानानुसार सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा माननीय या पोलीस अधीक्षक यांनी कुटुंबियांसोबत सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आज सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकाऱ्यांच्यामध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गृह श्री दादासाहेब चुडाप्पा तसेच एक पोलीस उपनिरीक्षक चौदा श्रेणी पोलीस उपनिरीक्षक चौदा अंमलदार सेवानिवृत्त झाले आहेत